तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 25, आज आहे सोमवार. सोमवार बोललं तो ऑफिसला जायचा दिवस, बाकी काय नाही. तर आज मम्मी आले लवकर, मम्मी नाश्त्याला म्हणते उपमा. आणि आज शिव नाही ना, शिवचे मम्मी पप्पा घरी आहेत, तिकडं स्कूलला, डायरेक्ट ऑफिस. तर बघूया, कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा. संध्याकाळची धमाल मस्ती. तर भेटूया नंतर. आता नाश्ता करून तसं झालं ऑफिसवर आलं. तर आलोय जॉबवरून मगाशीच घरी. खूप पाऊस आणि खूपच पाऊस. तर आज काय आहे नाही, किती लेट पण झालेलं, तर शिवकडं पण नाही गेलं, कंटाळा आलेला भरपूर. तर हो, कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा. मस्त कंटेंट शूटमध्ये मजा मस्ती फुल धमाल. तर असेच करू आपण शूट. आता बघू जेवायला काय आजचं Menu बघू. ताईने एक दिलंय, ते तर तळलेलं आहे, आता फ्राय केलंय, बघूया जेवताना दाखवतो आजचा Menu मध्ये. तर भेटू नंतर. ही तर मित्रांनो बघूया जेवायला काय काय आहे, Menu काय आहे, काय चालू, व्हिडिओ चालू आहे की नाही मेन डाऊट.
चपात्या काढून आपल्याला
तर चला बघूया आता आपण डायरेक्ट बघूया, ताटात नाही डायरेक्ट बघूया आपण काय काय बनवलं.
किती चपात्या आणल्या? दोन
मम्मीच्या इच्छेप्रमाणे डायरेक्ट.
टाकतो.
हा हा, मेथीची भाजी माझ्या आवडीची,
भाकऱ्या.
भाकरी. आणि हे काय काय बोलली बाई, हे नाव हे काय, हे काय, हे ताईलाच विचारू आपण नेक्स्ट टाइम.
पण नेक्स्ट टाइम.
ही काळ्या वाट्यांची भाजी, इकडे डाळ, आणि इकडे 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 भात. ओके, तर आता मस्तपैकी आपण खाऊ व्हेज, प्युअर व्हेज. तर सोमवारी आज खाऊया आणि नंतर भेटू.
Pure veg.
हा हा, म्हणजे सोमवारी ग, रविवारी काय फुल क्रॅप.
Pure veg.
तर खाऊया आता. हे ताईने दिले ते नंतर सांगतो कसं झालं ते टेस्ट आणि काय आहे ते. ताईला नंतर आपण घरी गेलो जाऊ तर विचारू काय दिलेलंस ते. भेटूया नंतर, आधी खातो.
कांदा कुणी तोडून ठेवलाय?
जेवण झाल्यानंतर एक डेझर्ट
नाही, तो फुटला.
एक पॅकेट आणून ठेवा, गावी न्यायचं ना.
म्हणून बघा काय आमच्याकडे गुलाबजामुन. इकडे मोठे मोठे घेतले जातात शोधून शोधून. हे बघा, हे बघा इकडे, हे बघा इकडे. आणि मला दिले छोटे छोटे.
नाही साफी भाकरी एवढीशी खाणार. हा गुलाबजाम अडीच, मागं दोन, हा दोन मध्ये पण माझे छोटे आहेत दोन. तर मित्रांनो, हे मंडळी, थांब पाणी पिऊ द्या. तर दिवसाचा एंड गुलाबजामुन खाऊन मस्तपैकी करतोय आपण. काय ऋतूने घरी बनवलेलं, घरी बनवले तिने. रेसिपी ब्लॉग तर आहेच, स्पेशल बघितलं तर बघा, सिम्पल. तर काही खातोयच, ब्लॉगचा करूया आपण एंड. इकडे बघा कसं खाऊन चाललंय, बघा बघा बघा, जा, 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 जा. संपलं पण तिकडे देवा. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री. <laughs>